हॅलो, नमस्कार. मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज बरोबर संध्याकाळी चार वाजता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आता ही सगळे पाहुणे आणि ही सगळी घाई गडबड कशासाठी तर मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आजचा दिवस आमच्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा आहे, म्हणून हे सेलिब्रेशन आपण आम्ही थोडंसं ठेवलेलं आहे. तर पहा, आवरता आवरता आम्हाला रात्र पडली होती. रांगोळी वगैरे सगळे काढायला, घरातलं सगळं काही आवरायला आणि पाहुणे यायला पण काही येतच होते आणि काही आलेले होते. ते तसं हे सेलिब्रेशन घरातली घरातच असतं, जास्त कुणाला सांगायचं नसतं. आम्ही पण जास्त कुणाला सांगितलं नाही, घरातलेच होते. आणि खूप आनंदाचा क्षण असल्यामुळे सगळे आम्ही एकत्र जमलेलो आहोत. तर पाहता इथे सगळे बसलेले आहेत. दीदीच्या सासूबाई आहेत, मिस्टर आहेत आणि मावस सासूबाई, आजी असे सगळेच जण आलेले आहेत. तर आता सांगते, जास्त काही लांब होत नाही. तर इथे आज चोरोटी भरण्याचा कार्यक्रम आम्ही करतो आहोत, त्याच्यामुळे हे सगळे आलेले आहेत. आम्हाला दीदीची चोरोटी भरायची आहे. तिला तीन महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे मग हा म चोरोटीचा कार्यक्रम आम्ही करून घेतला. कसं असतं, चोरोटी भरल्याशिवाय कुणाला सांगायचं नाही असं म्हणतात, त्याच्यामुळे म्हटलं आता चोरोटी आधी भरून घ्यावी, म्हणजे आपल्याला म्हणजे सांगायला आपण बिनधास्त. जुन्या लोकांनी ज्या रूढी परंपरा लावलेल्या आहेत त्या खरंच अतिशय चांगल्या आहेत, त्याच्यामुळं ह्या प्रथा आपण पण पाळणं गरजेचं असतं. आणि चोरोटी ही संध्याकाळीच भरली जाते दिवस मावळल्यानंतर, त्याच्यामुळं आम्ही पण जरा उशिराच तयारीला लागलो होतो, त्याच्यामुळं अंधार पण पडलेला होता आणि तयारी पण आमची सगळी झालेली होती. जास्त काही डेकोरेशन केलं नाही, डेकोरेशन थोडंसंच केलं, पण म्हटलं चला कार्यक्रम होण्याला महत्त्वाचं असतं, त्याच्यामुळे मग आता हे आपण चोरोटी भरून घेऊया. आता दीदी आली आहे, आता ती पाटावर बसली आहे आणि सगळ्यात आधी ओटी मी भरते आहे, कारण म्हणतात ना चोरोटी ही आईनेच भरायची असते, त्याच्यामुळे मग सगळेजण म्हटले आधी तुम्हीच भरा. तिला आधी ओवाळून घेतलं, हळदी कुंकू लावलं, ओवाळून घेतलं.
त्यानंतर ओटी भरली. तर पाहता इथे ओटी भरण्यासाठी सगळ्या प्रकारची फळं, मिठाई असं सगळं काही आणलेलं होतं. थोडंसं फुलांनी पण आम्ही सजवलेलं होतं. आम्हाला एकाच कलरची फुलं भेटल्यामुळं जास्त काही डेकोरेशन करता नाही आलं, परंतु जसं जमेल तसं केलंय. कारण जर आपल्याला आनंद साजरा करायचा असला तर आपल्याला सगळंच काही असावं असं काही नसतं. आपण थोड्या याच्यात पण आपला आनंद साजरा करू शकतो. तर पाहता चोरोटी ही माहेरीच भरली जाते, म्हणजे आईच्या घरीच भरली जाते, अशी आपल्याकडे पद्धत आहे. त्यामुळे मग आता दीदी इकडे पेपरलाच आलेली होती. म्हटलं मग आता आली, तिचे तीन महिने पण पूर्ण होऊन गेलेले आहेत, तर आपण आता तिची चोरोटी भरून टाकूया. तर पहा आता चोरोटीसाठी तिला मी साडी आणि आपल्या ओटीमध्ये जे काही सामान असतं ते सगळं काही घेतलं होतं. तांदूळ, नारळ, सुपारी, पैसे, खोबरं असे जे जे आपल्या ओटीला सौभाग्याचं असतं ते सगळं काही घेतलं. त्यानंतर एक फुल ठेवलं आणि तिची ओटी भरून घेतली आणि तोंड पण गोड केलं. तर आता मी ओटी भरून घेतल्यानंतर मग आता दीदीच्या सासूबाईंनी तिची ओटी भरायला घेतली. त्यांनी पण तिला ओवाळून घेतलं आणि नंतर मग ओटी भरली. कधी पण आपली नवी नवरी असू द्या किंवा लग्न झालेली जी स्त्री असेल ती आईकडे गेली की येताना ओटी भरूनच माघारी येत असते. आणि मुलगी कधी पण माहेरी निघली की तिची सासरी ओटी भरली जात नाही, बाहेरून जातानाच तिची ओटी भरली जाते. त्याच्याचमुळे जुन्या लोकांनी अशी प्रथा लावली असेल की ओटी ही चोरोटी ही आईकडेच भरायची. आता दीदीच्या सासूबाईंनी पण तिला साडी आणली होती, ओटीचं सगळं सामान आणलं होतं, फळं आणले होते, सगळी मिठाई आणली होती, बरंच काही त्या पण घेऊन आलेल्या होत्या.
शीतल काकू घे आधी, लपून राहू त्यात मागून.
माग मला कळतं सगळं.
मला घे, मला घे म्हणते. इकडून आता
तुम्ही काय वाईट आहेत का?
द्या उत्तर तिला प्रश्न. शीतल काकू घे आधी, लपून राहू त्यात मागून.
माग मला कळतं सगळं.
मला घे, मला घे म्हणते. इकडून आता
तुम्ही काय वाईट आहेत का?
द्या उत्तर तिला प्रश्न. तुम्ही काय वाईट आहेत का?
तुमचं घेतलाय मी.
सगळ्यांचा घेतलाय मी.
हे ना ते टोचलं नाही तर तिला हीट झाली शरीराला.
ओम बाहेर आहे.
हा, ओम आले, ह्यांनी आणलाय ओमला. आम्हाला वाटलं पाच दहा मिनिटं
सगळे हेच म्हणते. वहिनी ओवाळा.
ती पण बघा पोज देते तुम्हाला.
आपला देवा काय असं ना घ्या की, काय होतंय, नका चढू.
दारातला घ्यायचं का होय रे? दारातला
दिवा का घे ना, घ्या, काय नाही होत.
नाही सापडायचं.
तेलवर कसलं?
देवाऱ्यावरच घ्या ना, देवाऱ्यावरच घ्या ना दिवा.
ओ काय करता सांगा ना तिला. काय
आवाज तुझ्यावर नाहीये पण तिचा. खणखणीत आहे आवाज.
आता प्रसाद सरांवर गेलाय.
काय होते?
बघा जरा.
नाही अजून.
अजून काही सांगता?
तुमच्याकडे आहे ना?
आहे का विचारते त्यांना ते. मस्त खेळतात लंगडी पांगडी.
तिथं भेटत असतात आणि
काय करते?
धानी छान आहे.
अहो होतं का माहिती नाही?
हो थांबा ना. झालंच नाही.
मामा बी हिंदीतच बोलतोय पुरी संग.
हा, आम्ही सगळे हिंदीत बोलतो.
देव लावून ओवाळलं का?
मामीला असं बाहेर नेऊन मामीला असं बाहेर नेऊन जमवत मामीला बाहेर नेऊन जमवत. बघ आता असं.
बघा इकडं, इकडं बघा.
पण नाही काहीच द्यायचं मग.
तर पाहता येते जवळजवळ सात जणींनी ओटी भरून घेतली. सात जणी पूर्ण झाल्या होत्या. तिला आधी ओवाळलं, हळदी कुंकू लावलं, त्यानंतर ओटी भरण केलं. तर आपल्याकडे पद्धतच असते ना, पाच जणींनी, सात जणींनी किंवा अकरा जणींनी अशी ओटी भरायची. तर आम्ही इथं बरोबर सात जणी झालो होतो. सात जणींनी तिची ओटी भरून घेतली तिला आणि गोड घास खाऊ घातला. म्हणजे जी काही मिठाई आणली होती त्यातली थोडी थोडी तिला खायला दिली, सगळी मिठाई खायला दिली. तर या दोघी आहेत दीदीच्या मैत्रिणी, त्यांनी पण तिला थोडंसं कुंकू लावून ओवाळून गोड घास खाऊ घातला, कारण त्या पण मावशा होणार होत्या, त्याच्यामुळे त्या पण खूप खुश होत्या. आणि त्यांनीच सगळं हे डेकोरेशन वगैरे सगळं काही त्यांनीच केलं.
कारण मी एकटीच असते ना, सगळं काही मला एकटीलाच करावं लागतं काम. आता दीदीचं दीदीला तर काही करता येणार नव्हतं, त्याच्यामुळे सगळं मलाच काही करायचं होतं. मग आता त्यांना मी बोलवलं होतं, म्हटलं थोडंसं डेकोरेशन वगैरे सगळं काही करून द्या मला, मग मी तोपर्यंत बाकीचं काम आवरतो. आता जर असा काही कार्यक्रम असला तर मला शूटला सुद्धा प्रॉब्लेम येतो, परंतु हे शूट सगळं बबलूनी घेतलं. मग म्हटलं मी चटनंतर व्हॉइस ओव्हर करून हा व्हिडिओ पाठवीन. त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ सगळा व्हॉइस ओव्हरच करावा लागला. कारण कसं की आपल्याला कामं करायचं असतं आणि शूट घ्यायचं म्हटलं की सगळा उशीर होत चालतो आणि जास्त उशीर होऊन पण चालणार नव्हतं. त्यासाठी मग म्हटलं चला नंतरच आपण व्हॉइस ओव्हर करून पाठवूया. तर पाहता इथे दीदीचे मावसदीर आले होते, म्हणजे ते अचानकच आलेले होते, त्यांना काही बोलवलेलं नव्हतं, अचानकच आले होते ते. तर पाहता इथे सगळ्यांनी दीदीला गोड घास म्हणजे गोड मिठाई भरवली.
साठ पासष्ट
काय घातलं?
तिथं दाखवायचे आता हातात
डबल मोबाईल कनेक्ट आहे.
कोणती मी टाकते.
तू टाक, मला देऊ दे खाली.
यो पेढा
घेतला बघा, हुशार आहे बबलू तसं.
आहे खा की.
याचा काढा.
आता कळलं ना
त्यांना घाल, ते आपल्या मनाने घालतील ना ते, त्यांना काय पाहिजे ते घालतील.
उचला काहीतरी.
तिला नाही विचारायचं, तुमच्या मनाने चारायचं तुम्ही.
अच्छा.
अरे बापरे.
बस बस बस, त्याला बी घाल.
थांबा ना, बसा ना.
फोटो एखादा.
एक चांगलं येतं.
तिथं बसा शेजारी, तिथं बसा ना साईडला. पाहिजे ते घाल.
काय?
काय खायला घालायचं ते घाला ना.
पांडुरंग हरी.
इथं पोरं झाले आम्हाला हाताखाली येते, पटापटा मोठे होते.
खाली बसा.
खाली नको.
नको, बरं ठीक आहे, ओके घाला ना.
ते पण पेढाचा.
बर्फी घ्या बर्फी.
त्यांना माहिती आहे बर्फी म्हणजे लक्ष्मी आहे.
झालं ना,
दादा पाणी आण.
मग आता बसायचं झालंयच पण.
उठा.
मावशीच्या पदात एक
आजी ते गेल्या बाहेर.
हम्म.
मोबाईलवर नाही उघडायचं काही.
तर असा छान पद्धतीने आमचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मी सगळ्यांना हळदी कुंकू दिलं. हळदी कुंकाचा सगळा कार्यक्रम झाल्यानंतर मग सगळे गेले आणि मला करायचा होता स्वयंपाक. काही स्वयंपाक बनवून ठेवलेला होता, काही करायचा होता. उशीर पण भरपूर झालेला होता. दीदीच्या सासूबाईला त्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे मग आता आम्हाला पटपट आवरावं लागणार होतं. त्याच्यामुळे पुढचं स्वयंपाकाचं शूट काही मी घेतलंच नाही. पटकन कपडे वगैरे बदलले आणि लागले स्वयंपाकाला, कारण साडीमध्ये एवढं पटपट काम करायला पण आपल्याला जमत नाही, सवय नसते आपल्याला. त्याच्यामुळं कपडे बदलले, स्वयंपाक झाला. त्यानंतर मग सगळ्यांनी जेवण केले आणि दीदीचे मिस्टर आणि सासूबाई निघाल्या.
त्या ताईंचा निळा दिवस थांबला असतो. फोन करा बरं का.
तर दीदीच्या सासूबाईंना मिस्टरांना वाटं लावलं. त्यानंतर आम्हाला पण जेवायचं होतं. उशीर तर भरपूर झालेला होता, दहा वाजून गेलेले होते. त्यांना पण जायला भरपूर उशीर झालेला होता. त्याच्यामुळे जेवणाचं वगैरे कसलंच काही शूट घेतलं नाही. म्हणलं आता शूट घेत बसलं की मग उशीर पण भरपूर, अजूनच उशीर होईल. आताच भरपूर उशीर झालेला होता. आज जीव होता या दोघींना पण आनंद होता, त्याच्यामुळे उशिराचं पण काही वाटलं नाही. चला तर मग आता मी इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.